तीन महिन्याची कपाशी झाली. तीन महिन्यात फक्त दोनच फवारण्या घेतल्या, एकच नंबर औषध आणि मला त्याच्यात खूप फायदा झाला.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण इनामगाव, तालुका शिरूर, जिल्हा पुणे या ठिकाणी आलेलो आहे.
नमस्कार नमस्कार
तर कापूस या पिकाचं उत्पादन कसं घ्यायचं, त्याच्यामध्ये खर्च तर आपला दरवेळेस खूप मोठ्या प्रमाणात होत असतो, परंतु कमीत कमी खर्चामध्ये आपल्या उत्पादनाचं गणित कसं बसवायचं, तर याचंच एक गमक आपल्या मामांना सापडलेलं आहे. तर तेच त्यांच्याकडून जाणून घेऊया की कशा पद्धतीनं त्यांनी आपल्या कापसाचं नियोजन केलेलं आहे आणि त्याचा रिझल्ट त्यांना कसा आलेला आहे. तर एकदा त्यांच्याच तोंडून जाणून घेऊ.
नमस्कार.
नमस्कार मामा, आपलं नाव एकदा आपल्या शेतकरी बंधूंना सांगाल?
माझं नाव दिलीप दगडू शिंदे, राहणार इनामगाव, तालुका शिरूर, जिल्हा पुणे.
ओके ओके. तर आपण गेल्या किती वर्षांपासून शेती करतात?
तसं आता आमचा हा व्यवसाय शेतीचाच, परंतु ज्या याच्या अगोदर जो अनुभव नव्हता त्यावेळेची शेती वेगळी आणि आता जे काय अनुभव आला किंवा कुठलं टेक्निकलने कुठलं औषध वापरायला पाहिजे किंवा कुठल्या कंपनीचं औषध वापरायला पाहिजे, काय याच्या अगोदरही भरपूर शेतीत मी औषधं वापरली, परंतु Tej agrotech कंपनीचे जे औषध आहे त्या औषधाने जी माझ्याकडे शेतीला जी स्फूर्त आला आणि शेती करायला मला थोडा आनंद वाटला की बुवा कमी खर्चामध्ये अधिक पीक कसं येता येईल आणि उत्पन्न कसं निघेल, त्या पद्धतीने मग मी थोडा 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 आपलं माझ्या पद्धतीने मी औषधं मागवत गेलो तेज ॲग्रोटेकची.
बर, बरोबर. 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 बरं.
आणि जसे ते ते तेज ॲग्रोटेकचे जे साहेब आपल्याला जसं सांगतील की बा पहिली फवारणी कशी घ्या, ड्रिल्चिंग कशी करा, त्याच्यानंतर बोंडाळीचं औषध कसं घ्या, तर ते ते सुद्धा त्या पद्धतीने आपण त्या त्यांच्या पद्धतीने आपण चाललो.
म्हणजे तेज ॲग्रोच्या मार्गदर्शनास तुम्हाला एकंदरीत खूप चांगल्या पद्धतीने फायदा झाला.
मग हां, अगदी अगदी एकच नंबर औषध आणि मला त्याच्यात खूप फायदा झाला की आज ही सहा जूनला लागण केली आपण कपाशीची, तीन महिन्याची कपाशी झाली.
बर बर.
तीन महिन्यात फक्त दोनच फवारण्या घेतल्या. तेज ॲग्रोटेकच्या कंपनीने जी आपल्याला औषधं पुरवली, हां, त्याच्यात त्यांनी सांगितले की बाबा हे स्टिकर वगैरे तुमच्याच कंपनीचं, त्याच्यानंतर फ्रूट नावाचे Fruitkranti म्हणून नावाचं एक औषध होतं, त्याच्यानंतर बोंडाळीसाठी जी औषधं दिली आपल्याला, हां हां हिकलर, ते असे सगळे मिळून जी आपण फवारणी केली तर तीन महिन्यामध्ये फक्त दोनच फवारण्या झाल्या आणि त्या फवारणीने आपल्याला इतका अनुभव आला की आजही आपल्या प्लॉटला कुठेही जरी फिरला तुम्ही चारी बाजूनी तर एकही कीड आपल्याला दिसणार नाही.
वा, बरोबर. हं. बरोबर बरोबर. बरोबर. हेकलर. हं. बरोबर. बरोबर. बरोबर.
आणि दुसरी गोष्ट की बा याच्या अगोदर जी आपण कपाशी करत होतो तर त्यालाही बोंड थोडंसं बोंड लागण्याला थोडं प्रमाण कमी असायचं, पण ज्यावेळेस आपण फ्रूट क्रांतीची ज्यावेळेस आपण त्याच्यामध्ये फवारणी घेतली आणि फुलांचा बहर आणि अधिक फळ त्याला जास्त लागलं आणि आज आपल्या बागामध्ये एका झाडाला कमीत कमी शंभर ते एकशे पंचवीस कैरी आजही सध्या आपल्याला तुम्ही मोजून घ्या.
बरोबर. बरोबर. अरे वा, अरे वा,
हां, अशा पद्धतीचा आपण प्लॉट तयार केलेला आहे.
बरोबर.
तर मला असं वाटतं की बा जे काही आपण तेज ॲग्रोटेककडून जी औषधं मागितली तर त्याचा खरोखर अनुभव आहे की आपल्याला ती औषधं वापरलीच पाहिजेत.
बरोबर
मीच नाहीत, अनेक शेतकऱ्यांनी त्याचा फायदा घ्यावा काय आणि योग्य तो फायदा एकदा तुम्ही अनुभव घ्या.
बरोबर. बरोबर.
हां, आणि अनुभव आल्याच्यानंतर तुम्हाला कळलंच की बाबा Tej agrotech कंपनीची कुठली कुठली औषधं किती फॅसिलिटी कशा पद्धतीने आहे ती आपल्याला माहिती पडेल.
बरोबर. अ, जसं आता तुम्ही सांगितलं की अ, ज्यावेळी तुम्ही आता ह्या तीन महिन्यात फक्त दोनच फवारण्या घेतल्या, म्हणजे आपण जनरली शेती करताना जर बघितलं तर आठ आठ दिवसाच्या फरकाने शेतकरी फवारण्या घेत असतात.
दोनच फवारणी घेतल्या. आत्तापर्यंत मी तेच करत होतो.
<laughs> परंतु योग्य वेळी फवारणी आता जर आपण घेतली तर त्याचा फायदा कसा होतो हे आपण या ठिकाणी बघत आहे.
हां हां
कारण अ, पहिली जर फवारणी जसं म्हटलं तर ती आपली Fruitkranti ह्या टॉनिकची झाली होती की ज्यामुळे अ, लागलेली जी काय बोंड असतील तर त्या बोंडांचं बोंडांची जी काय क्वालिटी आहे तर ती क्वालिटी अतिशय योग्यरित्या राखली गेली.
बरोबर. हो. हां, आणि दुसरी गोष्ट, पातीगळ झाली नाही, एकही पातीगळ झाली नाही.
हां, बरोबर.
हां, अनेक लोकांनी माझ्या प्लॉटला इथं म्हणजे संपर्क केला, पाहणी केली की महाराज तुम्ही कुठलं याच्यामध्ये औषध मारलं की याची पातीगळ झाली नाही.
हं. बरोबर. आणि अ, जसं तुम्ही म्हटलात की दुसरी फवारणी तुम्ही आळीनाशकाची घेतली किंवा आळीनाशकाची जी आपली फवारणी झाली हेकलरची, तर ती फवारणी तुम्ही अमावस्येच्या अ, साधारण किती दिवसांनी घेतली होती?
आळी नाशिकाची घेतली. हो हो, आ काय नाही, दोन दिवस अगोदर घेतली बस.
दोन दिवस आधी घेतली. शेतकरी मित्रांनो, काय होतं की आपण दरवर्षी शेती करत असतो, दर पाच सहा दिवसांनी फवारणी तर करतो, परंतु मेन प्रॉब्लेम हा आपल्याला कुठं जाणवतो की आपण नेहमी प्रॉब्लेम आल्यानंतर त्याच्या स-, त्यासाठी काय वापरावं लागेल हा विचार करून त्यानंतर आपण ते आणून त्याच्या फवारण्या करत असतो. परंतु एक अ, म्हटलं जातं आपल्याकडं की अमावस्याला आणि पौर्णिमेला फवारणी करावी, तर ही खूप शास्त्रशुद्ध पद्धतीने योग्य अशी पद्धत आहे. कारण अमावस्या आणि पौर्णिमा ह्या दोन वेळा अशा असतात की याच वेळी बरोबर आपल्या शेतातल्या ज्या किडी असतात तर त्या अंडी घालण्याचा प्रयत्न करत असतात.
बरोबर.
बोंडअळीची जी पतंग अवस्था असते तर ही साधारणतः अमावस्याला जास्तीत जास्त प्रमाणात अंडी घालण्याचं काम करते. तर आपण त्याच्याबरोबर दोन दिवस आधीच फवारणी घेतली होती, त्यामुळं हेकलर ह्या औषधाने काय काम केलं की ज्यावेळी आपली तिथं, अ, फवारणी झाली त्यानंतर दोन दिवसांनी ज्यावेळी तिथं
ते ऑटोमॅटिक त्याचं अटॅचच केलं त्या आळीला त्या त्या ठिकाणी.
अटॅक केला अळीला आणि अंडी जी काय तिच्या अजून एक्स्ट्रा येणारी जी काय, अ, प्रौढ अवस्था असेल किंवा पतंग असतील तर त्यांना अंडी घालण्यापासून परावृत्त केलं. त्यामुळे आपल्या प्लॉटवरची अळी तर गेलीच, पण त्यासोबतच आपल्या प्लॉटवरची अंडी सुद्धा त्या ठिकाणी मारली गेली. आणि ह्यामुळे काय झालं की आत्ता सध्या आपण जर बघितलं तर विविध ठिकाणी आपण जर चेक केलं तर कुठेही आपल्याला बोंडअळीचा प्रादुर्भाव अजिबात जाणवत नाही आणि ह्यामुळे आपल्याला रिझल्ट खूप चांगले आलेले दिसतात.
बरोबर
तीन महिन्यामध्ये फक्त दोन फवारण्या म्हणजे एवढ्या कमीत कमी खर्चात जर शेती आपल्याला करता आली तर त्याचा उपयोग खूप मोठ्या प्रमाणात होतो, त्याचे रिझल्ट पण खूप चांगले मिळतात आणि उत्पादनामध्ये वाढ सुद्धा खूप चांगल्या पद्धतीने होते, जसं तुम्ही या ठिकाणी बघू शकता.
बरोबर
तर एकंदरीतच, अ, तुम्ही जसं म्हटलं की आमच्या तज्ज्ञांचं मार्गदर्शन तुम्हाला मिळतं, तर साधारणतः तुम्ही समस्या आल्यानंतर किती वेळात तुम्हाला त्याचं समाधान मिळतं?
बरोबर.
निराकरण होतं, लगेच होतं.
ताबडतोब लगेच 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 होतं, लगेच होतं.
म्हणजे एकंदरीत तुम्ही ही औषधं आणि ही, अ, वापरून तुम्ही एकदम खुश आहात, म्हणजे ह्या वर्षी कापसाचं उत्पादन समाधानकारक होईल.
खुश आहेत, खुश, समाधानी समाधानी समाधानी, समाधानकारक होईल.
ओके, चालेल. तर धन्यवाद आपला बहुमूल्य वेळ आम्हाला दिल्याबद्दल.
धन्यवाद. नमस्कार नमस्कार.
Thank you.